महादेव कोगनूरे यांच्या जनता दरबाराला उत्स्फूर्त प्रतिसाद, सामान्य जनतेला मिळतोय न्याय. एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा काँग्रेसचे जनसेवक महादेव कोगनूरे यांनी सध्या दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढण्यास उद्देशाने कोगनुरे हे गेल्या 6 महिन्यांपासून सर्वसामान्य माणसांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी सोलापूर येथे रोजच जनता दरबार भरवतात. या जनता दरबारमध्ये कोगनुरे यांनी आपले सर्व काम बाजूला ठेवून सामान्य माणसांचे प्रश्न जागेवरच कसे मार्गी लावता येतील यासाठी प्रयत्न करताना दिसतात. जनता दरबाराच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांच्या विविध समस्या जागेवरच सोडवण्यात येत असल्याने दिवसेंदिवस कोगनुरे यांच्या जनता दरबाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभताना दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणावर नागरिकांची जनता दरबाराला उपस्थिती असते. यात आपले विविध प्रश्न आणि समस्या कोगनुरे यांच्या समोर मांडतात. शेतकरी, महिला, मजूर, शहरातील नागरिक तसेच युवकांचाही मोठा प्रतिसाद मिळत आहे. जिल्ह्यातच दक्षिणमधून कोगनुरे यांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्ते निवडणूकच हातात घेत आहेत. जनता दरबार, कृषी मेळावा, मोफत आरोग्य शिबिर, जळीतग्रस्तांना मदतीचा हात तसेच शैक्षणिक, सामाजिक आदी समाजोपयोगी कार्यातून पाहिल्यास दक्षिणमध्ये कोगनुरे यांचे राजकीय वर्चस्व वाढल्याचे बोलले जात आहे. त्यांना जनतेचा विश्वास संपादन करण्यात यशस्वी झाल्याचे दिसून येत आहे. यामुळेच कोगनुरे यांच्या जनता दरबाराला नागरिकांची गर्दी होताना दिसून येत आहे.